गोरगरीब जनतेसाठी शासनाकडून स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून मोफत धान्य वाटप करण्यात येते, परंतु हे धान्य वाटप करताना थेट जिल्हा व तालुका पुरवठा कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. तसेच रेशन कार्ड बनवून घेण्यासाठी दोन हजार व इतर कामे करून घेण्यासाठी हजार ते पंधराशे रुपये मोजल्याशिवाय काम होत नाही अशी माहिती समोर येत असून काही रेशन दुकानदार व पुरवठा विभागाकडून नेमण्यात आलेले खाजगी दलाल गरजू लोकांकडून पैसे घेऊन सुट्टीच्या दिवशी पाचोरा पुरवठा विभागात जाऊन पैशांच्या जोरावर बोगस रेशन कार्ड बनवणे, नावे वाढवणे, कमी करणे असे खोटे दस्तऐवज तयार करतात. तसेच रेशनकार्ड धारकांना पुरेपूर धान्य वाटप करत नसल्याचे खात्रीलायक वृत्त असून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.